मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक बावन्न, एकवीस फेब्रुवारी. लल्लेश्वरी. इथून तिथून सगळे संत हे ईश्वर प्रणिधान या वेदाज्ञेच्या पूर्तता करणारेच असतात, त्या वेदाज्ञेने मार्गक्रमण करणारे असतात. अशीच एक महान संत चौदाव्या शतकात होऊन गेली. श्रीनगर, काश्मीरमधील श्रीनगरच्या जवळ दक्षिणेच्या पांदेठन या छोट्याशा खेड्यामध्ये जन्माला आलेली ही ब्राह्मण कुटुंबातली मुलगी. तिचं नाव लल्ला. तीच पुढं संत लल्लेश्वरी नावाने प्रसिद्ध झाली. तिला अनेक नावं लोकांनी अनेक ठिकाणी वेगवेगळी नावं देतात. जसं आपण ज्ञानोबा माऊली, ज्ञानेश्वर महाराज असं वेगळे वेगळे म्हणतो तशा टाईप. ती तत्कालीन प्रथेनुसार बाराव्या वर्षी तिचं लग्न झालं. आणि बालपण पूर्वसंस्कार काही प्रचंड होते असे काही की तिला लहान वयापासून भयंकर ध्यानधारणेची आवड होते. जेव्हा सवड मिळेल तेव्हा ती एकांतात बसायची आणि ध्यानधारणा करायची. अगदी पाणी भरायला गेली तरीसुद्धा केर वा केर काढताना केर एका बाजूला सारायचा आणि केर काढून झाल्यावर प्रसन्न वाटते म्हणून पुन्हा ध्यानाला मधोमध बसायची. बाल वय बारा वर्ष म्हणजे किती अल्लड असेल मुलगी. पाणी भरायला जायची, घागर भरून येताना जाताना कुठं कधीही ध्यानाला झाडाखाली बसायची. एकदा असंच होतं, पाणी घेऊन येता येता पाण्याची घागर ठेवते आणि बसते ध्यानाला. भर दुपारी गेलेली, ध्यान इतकं छान लागतो, म्हणजे विलक्षण ध्यान लागतं. आणि त्याच्यात तिला दिवस आहे का रात्र आहे, किती वेळ गेला आहे, काय काय काही समजत नाही. एकदम संध्याकाळी पक्ष्यांचा किलबिलाट, प्रचंड गोंधळ ऐकू येतो, गोंगाट. म्हणजे पक्षी घरट्याकडे येत असतात त्यावेळेस ते झाडावर, ज्या झाडाखाली बसलेली असते त्या झाडावर, म्हणून ती एकदम भानावर येते आणि घागर घेऊन अरे बापरे खूप उशीर झाला म्हणत पळत येते घरी. घरी आली की सासू भयंकर चिडलेली असते. ती तिच्या नवऱ्याला खूण करते, एक हाण रे दगड, काय करायचं म्हणून दगड मारायला सांगते. आणि हा नवरासुद्धा पुढचा मागचा विचार न करता जोरात दगड फेकून मारतो. आणि तो दगड फेकल्यावर ती घागर फुटती, त्याच्यातनं पाणी बाहेर येतं आणि ते पाणी सगळी थांबतच नाही. मग ती घागर खाली ठेवतात तरी पाणी वाहत राहतं. भांडी भरतात सगळी घरातली, म्हणजे पाणी प्यायची भांडी, साठवायची भांडी, सगळी पाणी भरतात तरी पाणी थांबत नाही. आणि मग शेवटी एक मोठा घडा मातीचा घेऊन तो मातीत पुरतात आणि ते घागर त्याच्यात ठेवतात.
आणि ती त्याला एक लल्ली की बावडी म्हणून आजही प्रसिद्ध आहे. आज तागायत त्याचं पाणी कधीही आटलेलं नाही, कितीही दुष्काळ पडला तरी. पण त्या दिवशी लल्लीला एक लक्षात येतं की किती ईश्वर आपलं सहकार्य करतोय आणि आपल्या पाठीशी आहे आणि आपण काय हे चालवलं आहे, एवढं काय ह्या संसारात अडकतो. ही जी माणसं सतत आपल्याला काय खाण्यावरनं बोलतात, पिण्यावरनं बोलतात, काम करण्यावरनं बोलतात, त्यांच्या का मागं लागतोय आपण? हे सोडून गेलं काय हरकत आहे? हा ईश्वर एवढं आपलं सहकार्य करतोय आणि आपले संरक्षण देतोय, असा विचार मनात तिला ते रिअलाईज झाल्या क्षणी ती घर सोडती आणि निघून जाते. किती म्हणजे इतक्या लहान वयात साधारण पंचवीशी ओलांडलेली असते, काश्मीरातलीच ती मुलगी आहे, अतिशय सुस्वरूप असते. आणि जसं अक्कम महादेवीचं आहे तसाच त्यांचा त्या भागात शैव उपासक, आद्य शैव उपासक म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. ते म्हणजे तिला अध्यात्माची, ज्ञानाची इतकी भूक तिची वारंवार वाढत राहते. पण एक मात्र ती जाणून असते की आपल्याला गुरु नाही म्हणजे आपण परिपूर्ण नाही. आणि ती इतकी तळमळत असते, जिथं जिथं शिवाची मंदिरं दिसतील तिथं जाऊन बसायचं आणि ध्यानधारणा करायची. असेच एकदा तिकडचे महान सिद्ध सिद्धगुरू असतात, त्यांचं नाव श्रीकंठ, ते तिथं मंदिरात येतात, आपला शाळीग्राम काढतात आणि तिथं पूजेला बसतात. मोठी पूजा अगदी सागरसंगीत करतात, त्यांच्याबरोबर त्यांचे सेवक असतात. ते पूजा मांडून पूजा करतात, ती करायला बसणार तेवढ्यात ती लल्ली जाते आणि लघुशंकेला त्यांच्या शाळीग्रामवर बसते. एक ते इतके संतापतात, ते म्हणतात तुला कळतंय का नाही तू काय करतेस, तिथं शिव आहे माझा, उठ म्हणतात. मग ती म्हणते कुठं बसू, तर त्यामुळे विचारते काय बाहेर जाऊन कुठेही बस. ती म्हणे नाही तुम्ही उठा आणि मला जागा दाखवा. आग्रहच धरती खूप, म्हणून शेवटी नाईलाजाने उठतात आणि बाहेर जागा दाखवतात. मग ती म्हणते इथं, अशी खात्री करून घेते. ते म्हणतात इथं. मग ती थोडी माती बाजूला सारती तर आत शिवलिंग निघतं. असं चार सहा ठिकाणी असंच होतं, जिथं जिथं ते म्हणतील बाजू इथं बसू का इथं बसू का विचारती, जिथं ती बसायचं लघुशंकेला असं म्हणती तिथं तिथं ती बाजूला माती केली की आतून अतिशय सुंदर अशा शाळीग्राम आणि शिवाच्या हे न पिंडी निघतात. आणि मग ते बघितल्यावर तिचा प्रचंड मोठा अधिकार कळतो. आणि ते श्रीकंठ जे गुरु असतात ते असे तिच्यासमोर वाकायला जाणार, तिला पूर्ण शरणागत व्हायचं ठरवतात. त्या क्षणी त्यांचा अभिप्राय ओळखून लल्ली म्हणते की एक विनंती आहे, म्हणून तीच त्यांना करती विनंती की मला गुरु हवेत. ते म्हणतात ठीक आहे, मी गुरुपद तुला म्हणजे देतो, खरं तर तुझा अधिकार मोठा आहे पण तुला गुरुची गरज आहे म्हणतेस म्हणून मी देतो, मला भाग्याची गोष्ट आहे ही की तुझ्यासारखे शिष्य मिळणं. आणि मग ते शरण जाते आणि ते गुरुमंत्र मिळतात आणि तिची ती प्रचंड निष्ठा सगळं ते बघतात. तिची उदंड वाढत असते निष्ठा. तिचे अभंग खूप प्रसिद्ध आहेत आणि अनेक नावांनी प्रसिद्ध आहेत. म्हणजे शेवटच्या वेळेस कधी ती लल्ला म्हणती स्वतःला, कधी लल्ली म्हणती, कधी लल्लेश्वरी म्हणती. तर हे सगळं त्या अभंगांमधनं तिने वर्णन केलं आहे की पहिल्या दिवशी गुरु भेटल्या भेटल्या त्या गुरूंना ते उद्देशून अभंग म्हणते की दगड देव दगड, मंदिर दगड, वर खाली सगळं दगडच दगड, तर हे पंडित तू आता कोणाची पूजा करशील? त्यासाठी मन आणि प्राण एकसाथ मिळव फक्त आणि एका निर्गुणाची उपासना कर, असं स्वतःच्या गुरुलाच ती सांगते. तिची ती प्रचंड प्रज्ञा बघून ते अचंबित होतात. ते म्हण म्हणजे स्वतःला एक फार मोठी महान भक्त मिळाली आहे ह्याचा त्यांना खूप आनंद होतो. ते तिला उदंड आशीर्वाद देतात की सर्व शैव संप्रदायाची आद्य महिला संत म्हणून तुझं नाव ये नावाजली जाशील, असं तिला शुभाशीर्वाद देतात आणि ते जातात. अशी ही संत ही सर्वकालीन बहुजन हिताय काम करत राहिली. ज्या मुलींना सासूरवास होता, ज्यांना सासरी छळलं जायचं, अशांसाठी तिने खूप मोठं सामाजिक काम केलेलं आहे. म्हणजे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या क्षणी तिने घर त्यागलं त्या क्षणी ती म्हणते की कोणचीच अशी गोष्ट जवळ नको की जी जिच्यासाठी याचना करायची वेळ येईल, म्हणून तिथं तिथल्या तिथं ती वस्त्रदानही करून टाकते, वस्त्र सोडून टाकते, त्याग करते वस्त्रांचा. आणि ती वस्त्र सोडल्यावर आपली जी काही संपूर्ण केश संभार असतो तो पूर्ण अंगभर विखरून टाकते आणि वावरत असते. आणि त्यामुळे लहान मुलं गावोगावची तिला वेडी खुळी काहीतरी असं समजत असतात. मग अशी एकदा मुलांना समजले असताना एक व्यापारी त्या मुलांना हाकलतो, कपड्याचा व्यापारी असतो तो, आणि ती मुलं गेल्यावर तो त्या लल्लेश्वरीकडे बघून विजयी मुद्रेने बघतो, तर ती एक आशीर्वादाचा हात पुढं करते. तेवढा तिचा आशीर्वादाने त्या माणसाला भयंकर मानसिक शांतता मिळते. आणि तो आश्चर्यचकित होतो की काय काय ताकद आहे या बाईची, मला एक मिनिट कळलं नाही की एवढी शांतता कुठून मिळाली. असं म्हणून तो दुकान उघडायला जातो, दुकान उघडतो तर गंमत अशी होती की भरभराट होती त्या दिवशी, त्याचं गिराईकच सरत नाही. मग मग मात्र तो न चुकता ही बाई कुठं दिसेल तिथं दर्शनाला जायचा. आणि ही बातमी हळूहळू अनेको लोकांना कळते की ही खूप अद्भुत स्त्री आहे, महान संत आहे, म्हणून तिचं लोकं दर्शन घ्यायला लागतात. मग तिला शेवटी भक्त विनंती करतात की आता तुम्ही हिंडूत जाऊ नका, तुम्ही एका मंदिरात बसा. मग ती एका शिव मंदिरात बसून त्यांनी आराधना केलेली आहे आणि ती खूप मोठी काश्मीरातली आद्य संत म्हणून मानली जाते. आपल्याकडचे मोठमोठे महाभाग म्हणजे शांता शेळके असू देत की विनोबा भावे असू देत, या सर्व मोठ्या लोकांनी तिचं माहिती ऐकलेली होती, त्यामुळे ते लोक त्या ठिकाणी जाऊन तिचं दर्शन घेऊन आलेले आहेत, तिच्या स्थानाचं. अशी ही चौदाव्या शतकात झालेली स्त्री ईश्वर प्रणिधान या परमेश्वरीय वेदांनी सांगितलेल्या आज्ञेनुसार वागली आणि पूर्णतः सर्व लज्जा त्याग केल्याशिवाय, सर्वस्व त्याग केल्याशिवाय ईश्वर प्राप्ती होत नाही, हा तिचा मूलभूत मंत्र होता. तो तिने स्वतः सिद्ध करून दाखवला. तिला करेल तेवढे आपण नमस्कार कमी आहेत. अशा श्रेष्ठ संतांचा आपण ईश्वर प्रणिधान या म्हणजे वेदांच्या आज्ञेत उ उल्लेख करून तिला वंदन करतो. धन्य लल्लेश्वरी आणि धन्य ईश्वर प्रणिधान.